नेते आहेत ते जिल्ह्याचे. आमचे जिल्ह्याचे मातंग आघाडी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष आनंदभाऊ घेडे हे सुद्धा उपस्थित आहेत. बहुजन समाज पार्टीचे जिल्ह्याचे जे नेते सत्यवान गायकवाड हे सर्वजण, म्हणजे हे सांगण्याचं तात्पर्य की आंबेडकरी चळवळीतील सर्वच पक्ष संघटना ह्या मोर्चामध्ये सहभागी आहेत. नंबर एकचा जो विषय आहे तो आता प्रकरण जे आहे पहिलं आमचे अक्षय कांबळे सांगतील काय आहे, त्यानंतर बाकीचे सर्वजण बोलतील.
सदरचा सदरचे जे प्रकरण आहे ते विद्यापीठामध्ये नाट्य विभागामध्ये ललित कला विभागामध्ये जे जब we met नावाचं नाटक सुरू होतं, जे एक प्रायोगिक नाटक आहे ज्यामध्ये वेगवेगळे प्रयोग करून पाहिले जातात आणि ते प्रहसन प्रकारातील एक नाटक होतं, ज्यावरती अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या लोकांनी हल्ला केलेला आहे. तर पहिल्यांदा नाट नाटकाची पार्श्वभूमी जी मीडियामध्ये आलेली आहे ती खोडून काढणं फार महत्त्वाचं आहे, कारण नाटक ज्या स्टेजवर चालू होतं तर त्याचा मुख्य उद्देश हा लोकांमध्ये संदेश देणं, चांगला संदेश देणं हा होता. ज्यामध्ये स्टेजवर त्यांनी दोन पार्ट दाखवले होते, ज्यामध्ये एक ॲक्च्युअल स्टेज असतं आणि बाजूला त्याची ड्रेसिंग रूम असते. ॲक्च्युअल स्टेजवर यायच्या अगोदर ही लोकं, हे नट कशा प्रकारे आपल्या खऱ्या आयुष्यात जगत असतात, सामान्य लोकांची, सामान्य माणसांची जे आपण रोजच्या व्यवहारात वापरतो ती भाषा कशा प्रकारे वापरत असतात, कशा प्रकारे व्यवहार करत असतात आणि ॲक्च्युअल स्टेजवर गेल्यावर ते कसे वागत असतात, या दोन्हीमधली विसंगती दाखवण्याचा प्रयोग त्या नाटकाचा होता. आणि त्यातून चांगला संदेश असा द्यायचा होता की खऱ्या खुऱ्या स्टेजवर जे आपण वागतो तेच आपण खऱ्या आयुष्यात वागलं पाहिजे असा होता. पण या लोकांनी दुसरा पार्ट समजून घ्यायच्या अगोदरच या लोकांवरती हल्ला केला. हे हल्ले सातत्याचे आहेत, आपण कालां म्हणजे या कालावधीत बघितलं असेल. नवीन कुलगुरू आणि उपकुलगुरू ही दोन लोक ज्यावेळीपासून अपॉइंट झालेली आहेत त्यावेळीपासून सातत्याने अशा प्रकारचे हल्ले विद्यापीठ आणि विद्यापीठाशी संलग्न विविध कॉलेजेसमध्ये होत आहेत. आपण जर याची पार्श्वभूमी बघितली तर एस एफ आयचे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतेवेळी पहिला हल्ला झाला. त्यानंतर नवसमाजवादी पर्यायाचे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतेवेळी त्यांच्यावरती हल्ला झाला. त्यानंतर एफ टी आयच्या विद्यार्थ्यांवरती हल्ला झाला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा हॉल हेतुपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव होतं म्हणून या लोकांनी फोडला. त्यानंतरचं आत्ता हे हे सध्याचं प्रकरण म्हणजे जर याची शृंखला बघितली तर विद्यार्थ्यांमध्ये भयाचं आणि तुम्हाला बहुजनांना शिकायचा अधिकारच नाही, तुम्हाला इथून पळवून लावायचं अशा प्रकारचं अशा प्रकारचं धोरण आणि अशा प्रकारची व्यूहरचना यांनी केलेली आहे. आणि हीच व्यूहरचना मोडून काढण्यासाठी सकल आंबेडकराईट समाज आणि सकल महाराष्ट्रातील आंबेडकराईट विचारांची लोक एकत्रित आलेले आहेत. ही सगळी शृंखला आपण समजून घेतली पाहिजे. आणि यांना खतपाणी घालणारे जे कोणी पोलीस अधिकारी असतील त्यांची सुद्धा नोंद आंबेडकर समाजाने घेतलेली आहे, हे त्यांना ठणकावून सांगायचं आहे. आणि बहुजन विद्यार्थ्यांना आणि लोकांना तुम्ही शिक्षणापासून वंचित ठेवू शकत नाही. आम्हाला संविधानाने जे हक्क दिलेत ते तुमच्या भीतीमुळं आम्ही मरू देणार नाही, यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. धन्यवाद.
मी शैलेंद्र मोरे, रिपब्लिकन जनशक्ती पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे. गेल्या चार दिवसापासून पुणे शहरामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जो काय गोंधळ घातला, जे दहशत माजवण्याचा प्रयत्न चालू आहे, याचा आम्ही प्रथमतः निषेध करतो. या ठिकाणी पाहिलं गेल्या अनेक वर्षापासूनचं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद हे सर्व संस्थांमध्ये, शिक्षण संस्थांमध्ये आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून दहशत पसरवण्याचं काम करतोय. आणि याला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी प्रणित सरकार या महाराष्ट्रामध्ये येतं त्यावेळी त्यांना अधिक बळ मिळतं. ज्यावेळेस सरकार भाजप व्यतिरिक्त असतं त्यावेळी ते मात्र थोडं सामाजिक भूमिकेतून रस्त्यावर येण्याचा प्रयत्न करतात, परंतु सरकारच्या आडून जे दहशत निर्माण करण्याचं काम करतंय ते दहशत निर्माण करण्याचं काम मोडीत काढण्याचं काम आंबेडकरी चळवळ आणि पुरोगामी संघटना आता रस्त्यावर येऊन करणार आहे. आम्ही सर्वजण एक संघपणे या सर्व हुकुमशाहीचा बिमोड करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये लढणार आहोत. कोणत्याही शक्तीला आम्ही घाबरणार नाही.
सर्वांना जय भीम. सावित्रीबाई फुले विद्यापीठ या विद्यापीठामध्ये सातत्याने काही ना काही कारणावरनं जातीवादी लोक मागासवर्गीय विद्यार्थ्यांवर अन्याय अत्याचार करत आहेत. परंतु विद्यापीठामध्ये असलेल्या विद्यार्थ्यांनी एकामेकाच्या विरोधात व्हॉट्सअपला वाईट वाईट लिहिणं किंवा धमकवणं, राहणाऱ्या वसतिगृहावर जाऊन त्यांना दमदाटी करणं, तुम्ही आमच्या संघटनेत काम करा असं दबाव करणं आणि न केल्याने आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते यांच्यावर अन्याय अत्याचार होऊ लागलेले आहेत.
मी Anand Gede, Republican Party of India Athawale गटाचा मातंग आघाडीचा पुणे जिल्हाध्यक्ष. सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी स्वागत करतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, या पुणे विद्यापीठामध्ये गेली चार वर्षापासून, जोपर्यंत जेव्हापासून भाजपची सरकार आलेली आहे तेव्हापासून या पुणे विद्यापीठामध्ये सतत सातत्याने कुठल्या ना कुठल्या कारणाने कुठल्या कुठल्या विभागामध्ये हे बाहेरचे जे भारतीय जनता पार्टी व आर एस एसची काय नामवंत मंडळी तिथं हस्तक्षेप करून तिथल्या विद्यार्थ्यांना भयमुक्त करण्याचं वातावरण करतायत. तर त्या वातावरणामध्ये आता मागे चार दिवसापूर्वी जो विषय घडला त्यांचा विषय वेगळा होता, मुद्दा वेगळा होता, पण यांनी त्याच्यावर जाणून बुजून आणि तिथल्या व्यवस्थेला बिघडवण्याचं काम, विद्यार्थ्यांवरती दहशत आणण्याचं काम आणि तिथून ते विद्यार्थी कसे परत जातील, इथं मागासवर्गीय विद्यार्थी शिकणार नाही याची पूर्णपणे त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनाच्या विरोधात आम्ही सर्व बहुजन समाजाची, सर्व आंबेडकरवादी विचाराचे सर्व संघटना पक्ष आम्ही यासाठी या आंदोलनाला उतरलेलो आहे. या आम्ही या सर्वांचा, या झालेल्या गोष्टीचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे मी जाहीर निषेध करतो व आठ तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये जितक्या जास्तीत जास्त संख्येने म्हणजे हजारोच्या म्हणजे लाखोच्या संख्येने आम्ही उपस्थित राहणार आहोत याचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
माझं नाव सत्यवान गायकवाड, मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने आलेलो आहे आणि सर्वप्रथम मी या घटनेचा निषेध करतो आणि आठ तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये आमच्या वतीने हजारो लोक सहभाग होतील. तर सर्वप्रथम हा आज आपण जे काय ही घटना घडलेली आहे, ही घटना फक्त त्या गोष्टीपुरती मर्यादित नाही आहे. त्या घटनेचा म्हणजे लोकशाहीवर हा इनडायरेक्टली हल्ला आहे, ज्यापासून बीजेपी आणि आर एस एसचं सरकार या देशामध्ये आलेलं आहे. ते जे काही लोकशाहीच्या घटना आहेत त्या लोकशाहीच्या गोष्टींवर हल्ला करत आहेत. तर आपण काय खायचं, आपण काय कपडे घालायचे, आपण कोणता धर्म पाळायचा, हे आपल्याला दिलेलं संविधानाने स्वात-, स्वातंत्र्य आहे. पण काही विषमतावादी मनुवादी लोक ते स्वतः ठरवण्याचा प्रकार, प्रयत्न करतात की आपण काय घालावं, काय नेसावं, आम्ही कोणती नाटकं बनवावी, आम्ही कोणतं पिक्चर बनवावं. आणि हा, हा भ्याड हल्ला आहे, या हल्ल्याचा निषेध आहे. कारण पुणे विद्यापीठ हे संशोधनाचं केंद्र आहे, तिथं विद्यार्थी घडणार आहेत आणि जर त्या विद्यार्थ्यांवर ते हल्ला जाणीवपूर्वक करतात की असं संशोधन आमच्या विषमतावादी व्यवस्थेचं असं संशोधन कुणी करता कामा नये, अशा काही गोष्टी ज्या आमच्या अंधश्रद्धा अज्ञान आहेत त्याच्यावर कोणी संशोधन करावं नाही, विद्यार्थ्यांनी त्या गोष्टीकडे पडू नये. म्हणून माझं असं मत आहे की हा जाणीवपूर्वक हल्ला केलेला आहे, हा आमच्या विवेकावरचा हल्ला आहे, हा आमच्या भारतीय संविधानावरचा हल्ला आहे.
जय भीम. मी जीवन मुंगडे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन पुणे शहर जिल्हा अध्यक्ष.
चार दिवसापहिली सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि त्या विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांमध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते वातावरण दूर झालं पाहिजे. विद्यार्थी विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी आलेला आहे, त्यांचं आयुष्य बनवण्यासाठी आलेलं आहे, तो शिकून पुढे कुठंतरी एक चांगला नागरिक, चांगला अधिकारी बनण्यासाठी ते विद्यापीठ आहे. त्या विद्यापीठामध्ये अविभाज्य जी संघटना आहे त्या संघटनेवरती जाहीरपणे बंदी आणली पाहिजे अशी मागणी आम्ही या निवेदनाद्वारे केलेली आहे.
मी दत्ता पोळ, भीम आर्मी या संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. ही प्रेस अत्यंत महत्त्वाची या दृष्टीने की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जी झुंडशाही सुरू आहे, जी दडपशाही सुरू आहे आणि जो सांस्कृतिक दहशतवाद सुरू आहे याच्या विरोधामध्ये आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत. कारण जेव्हा संविधानाचं अवमूल्यन शासकीय यंत्रणा हाताशी धरून केलं जातं तर ती गोष्ट लोकशाहीसाठी अत्यंत घातक अशी गोष्ट. आणि म्हणून गेल्या काही वर्षात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये त्या विद्यापीठाचं जे बीजेपीकरण सुरू आहे त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथं उपस्थित आहोत. आपण पाहिलं की एबीव्हीपीची एवढी प्रचंड दादागिरी गेले काही वर्षे विद्यापीठात सुरू आहे. पुरोगामी विचार मांडणाऱ्या विद्यार्थ्यांवर हल्ले होत आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जात आहेत पोलिसांमार्फत, जे हल्ले करतात त्यांना सोडून दिलं जात आहे आणि जो एखादा विचार मांडण्याचा प्रयत्न करतो अशांना दहशतीखाली, दबावाखाली, दडपशाहीखाली रोखलं जात आहे. आणि ते रोखत असताना विद्यापीठ प्रशासन आणि पोलीस यंत्रणा हे एकत्रित येऊन अशा विद्यार्थ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं काम गेली काही वर्षे विद्यापीठात सुरू आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या काही काळामध्ये अशा अनेक घटना झाल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये की एबीव्हीपी मार्फत किंवा भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर अक्षरशः हल्ले केले गेले. जो शिव फुले शाहू आंबेडकरी विचार मांडतो अशा विद्यार्थ्यांना टार्गेट करायचं आणि या विद्यार्थ्यांवर हल्ले करायचे अशा पद्धतीची कृत्य या विद्यापीठामध्ये सुरू आहे. परवाचा जो विषय झाला याच्यामध्ये रामलीला हा जो सांस्कृतिक प्रकार आहे हा प्रकार जर तुम्ही पाहिला देशभर तर त्या लोकांची जी अवस्था आहे, ते लोक ज्या पद्धतीने काम करतात, त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे, त्यांची जे दारिद्र्य आहे, गरिबी आहे, याच्यातून ते रामलीला हा प्रयोग सादर करत असतात. आणि हा प्रयोग सादर करत असताना त्यांचं व्यक्तिगत जीवन कसं आहे आणि कलाकार म्हणून त्यांचं जीवन कसं आहे अशी जेव्हा मांडणी केली गेली तर त्यावेळी व्यक्तिगत जीवनाची काही संदर्भ देत त्या कलाकारांवर हल्ला झाला, त्या विद्यार्थ्यांवर हल्ला झाला. ललित कला कला केंद्राचे जे प्रमुख आहेत, जे प्रमुख असतील किंवा त्या शिक्षक असतील यांच्यावर हल्ले झाले. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी जी भूमिका समजून घ्यायला पाहिजे ती न घेता केवळ केवळ त्या ठिकाणी अपमान झाला किंवा रामायणाचा अपमान झाला अशा पद्धतीची भूमिका मांडून त्या मुलांवर, त्या शिक्षकांवर, त्या प्राध्यापकांवर गुन्हे दाखल केल्यात आणि ही प्रचंड वाईट गोष्ट आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याला जर धक्का लागत असेल तर मग मात्र ते ललित कला केंद्र ठेवायचं का असा प्रश्न निर्माण होतो. अभिव्यक्ती ही व्यक्तीची एक अधिकार आहे जो संविधानाने तो आपल्याला दिलेला आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून काही या देशामध्ये, या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये काही कार्यक्रम झाले का नाही? तुम्ही बघा घाशीराम कोतवालमध्ये काय होतं, वस्त्रहरण नावाचा एक प्रयोग मोठ्या हौशेने लोक पाहायला जात होते ना. यदा कदाचित मध्ये जे रामायण किंवा महाभारताचे संदर्भ मांडले गेले त्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून आपण ती कॉमेडी स्वीकारली ना. मग.
सप्रेम जय भीम. मी स्वतःच उशीर आल्यामुळे सर्वांची क्षमा मागतो. मुद्दा विषय खूप गंभीर आहे. तीन वर्ष झाले, ज्यावेळेस ज्यावेळेसपासून आर एस एस भाजपचं सरकार आलंय त्यावेळेसपासून विद्यार्थ्यांचं, बहुजन विद्यार्थ्यांचं तिथं एकदम म्हणजे खनन झाले. शब्द नाही मला की त्या विद्यार्थ्यांच्या अक्षरशः त्यांचे आई वडील त्या मुलींना मुलांना तिथून दाखले काढून घेऊन चाललेत. का तर हे एवढी दहशत तिथं चालली की त्या विद्यार्थ्यांना त्या हॉस्टेलमधनं काढून मारणं. ते असे आर एस एसचे गुंड आहेत जे हॉस्टेलला राहत नाहीत, तिथं विद्यार्थी नाही. युवा मोर्चाचे, भाजपचे, आर एस एसचे जे कट्टर कार्यकर्ते आहेत, त्या मिलिंद एकबोटेला काय गरज आहे का तिथं जातो प्रत्येक वेळेस? तिथं हजार हजार लोकांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, आर एस एसची तिथं कार्यशाळा चालते. तो राम सातपुते, त्या आमदाराला गरज आहे का तो प्रत्येक वेळेस तिथं येतो? भाजपचा पुणे शहराचा अध्यक्ष धीरज घाटे कंटिन्यू तिथं येतो, काय येतो? आम्ही दलित पॅन्थर किंवा आम्ही बाकी इतर बाबासाहेब आंबेडकरांची चालणारी संघटना आम्ही जाऊ शकत नाही. आम्ही काय बांगड्या घातल्यात का? आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे, तिथल्या विद्यार्थी विद्यार्थींना शिक्षणासाठी तिथे येतात. पुणे हे विद्यार्थी किंवा माहेर, शिक्षणाचं माहेरघर आपण सर्व मानतो. तर सावित्रीमाई फुले नावाच्या विद्यापीठामध्ये ज्या माईनी शेण दगड खाऊन आज तुम्हाला सर्व आम्हा सर्व महिलांसाठी मुलींसाठी शिक्षणाचे दार उघडे केले, अशा नावावरती हा काळीमा फासण्याचा हे जो आर एस एस यांचा कंड आहे तो आम्हाला तो घाट हाणून मारायचा आहे. आणि तिथल्या विद्यार्थी आणि सर्व जे बहुजन विद्यार्थी आहे त्यांना आम्हाला एक प्रोटेक्शन, एक संरक्षण आणि आम्ही आहोत हे आम्हाला त्यांना तिथं दाखवणं आणि त्या विद्यार्थ्यांचं मन धरणे आणि त्यांचं त्यांचं सांत्वन करण्यासाठी आपल्या पुण्यातील, महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यातनं बाबासाहेब आंबेडकरवर प्रेम करणारे आणि आपल्या उद्याच्या विद्यार्थ्यांचं भविष्य खराब न होऊ द्यायचं असेल तर सर्वांना, सर्व बुद्ध विहारांना, सर्व झोपडपट्टी आणि सर्व सर्व तमाम आंबेडकरी जनतेला माझं सर्व आमच्या आपल्या सर्व दलित आंबेडकर संघटनेकडनं अशी प्रमुख मागणी आहे की तुम्ही आठ फेब्रुवारी दुपारी दोन वाजता पुणे युनिव्हर्सिटी सर्कल पुणे युनिव्हर्सिटीच्या बाबासाहेब सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या गेटवर सर्वांनी यावं ही सर्वांना नम्रपणे विनंती आहे.
मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने लोक असतील, तो प्रशासनाचा विषय आहे. आता झुंडशाही ती चालवली त्यांनी, म्हणजे मारणं करणं हे सगळं सुरूच आहे. त्यामुळं आमचं असं मत आहे की प्रशासन त्याला सहभागी आहे आणि डी सी पी साहेबांची आम्ही तीच चर्चा झाली किंवा तुम्ही कायदा सुविधा पाळा.
साधारण किती लोक असतील मोर्चाला, असं काही आहे?
आम्ही कमीत कमी आम्ही पस्तीस ते चाळीस हजार लोक आतापर्यंत आम्ही जमा केले, म्हणजे आमचं आतापर्यंत बोलणं. आज आणि उद्या आज आणि उद्या आम्ही प्रत्येक प्रत्येक बुद्धविहार, प्रत्येक झोपडपट्ट्या, जेवढ्या जेवढ्या आमच्या प्रत्येकात, तर आम्ही प्रत्येक संघटनेचे प्रमुख आहे.
याच्यामध्ये विद्यार्थी पण आहेत.
प्रत्येक संघटनेमध्ये प्रत्येक विंग आहे आमचं. विद्यार्थी संघटना आहे, माथाडी संघटना आहे, बाकी इतर महिला सर्व संघटना आहे. म्हणजे या सर्व संघटना एकत्र मिळून आज रात्रभर बारा बारा वाजू, एक वाजू, दोन वाजू, उद्या दिवसभर सर्व आम्ही जाऊन जाऊन त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना जागृत करून तो मोर्चा सक्सेस करण्यासाठी लाखोच्या तादादामध्ये तिथं येण्याचा प्रयत्न.
या या घटनेवर.
त्याच्यामध्ये काल पुणे विद्यापीठातील काही प्राध्यापक हे समोर येऊन सांगितलेलं आहे की विद्यापीठामध्ये जे संशोधन चालतं, नाटकं असतील, लिखाण असेल, भाषणं असतील, प्रचार प्रसार असेल, हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे.
त्या विद्यार्थ्याशी आणि एच ओ डीशी बोलणं झालेलं आहे.
कंटिन्यू
त्यांचा त्या सगळ्याला विरोध आहे. ह्या B J P, R S S आणि ही विद्यार्थी परिषद आहे, या सगळ्यांना विरोध आहे, त्यांच्या या झुंडशाहीला विरोध आहे आणि त्या हे सगळे विद्यार्थी या विचारधारेविरुद्ध उभे आहेत.
गेलो होतो आम्ही ऑलरेडी त्या त्या विषयावरती त्यांना ते निदर्शनात आणून दिलेले आहे. आणि त्यासाठीच की तिथले जे विद्यार्थी भयभीत झाले ते जे आता त्यांच्या पालकांनी त्यांचे दाखले काढून घेत त्यांना आणण्यासाठी आणि त्या विद्यार्थ्यांना त्यांचं सांत्वन करून आम्ही आहे तुमच्यासाठी. कारण ती जी आर एस एस आणि जे बीजेपीचे तिथं करायला लागली, तिथं एक त्यांचं तिथं जवळजवळ ते बालेकिल्लाच झालाय त्यांचा. तिथं जाऊन त्यांच्या मिटिंगा, त्यांच्या आर एस एसच्या सगळ्या बैठका सगळ्या तिथं आतमध्ये होतात ते. तर ते तिथं केल्यामुळं तिकडची जे बहुजन वर्गाचे जे विद्यार्थी आले, जे जिल्ह्या जिल्ह्यातून आले, जे तीन टाइम जेवण न जेवता एखादा टाइम जेवण अभ्यास करून ते दुसऱ्या दिवसासाठी थांबवतात, इतके गरीब विद्यार्थी तिथं आले का ती ह्या सगळ्या गोष्टी नाही पाहिजे त्यांना, हे घाबरून परत चालले. तर हे असं वातावरण इतकं दूषित केलं तिथं, ते दूषित वातावरण ते चांगलं स्वच्छ करण्यासाठी आणि त्या विद्यार्थ्यांना आम्ही आहेत याचा आधार म्हणून आम्ही हा हा एक इशारा मोर्चा देतोय. ह्याच्यातून जर काही निष्पन्न नाही झालं तर मग आम्ही आमच्या भीमटोल्याच्या हिशोबाने त्यांना दाखवू.
नाही, बाहेरची लोक येऊन तिथे बैठका घेणं किंवा तिथं परिषदा घेणं हे अपेक्षित आहे का?
नाही नाही बाहेरच्या लोकांनी येऊन तिथं गोंधळ घातला, परीक्षेमध्ये गोंधळ घातला म्हणून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे?
म्हणजे तिथं आहे काय?
हा चुकीचा प्रकार आहे हेच सांगतो.
आम्ही
हे युवा मोर्चाचे विद्यार्थी म्हणजे युवा मोर्चाचे कार्यकर्ते, आर एस एसचे बाहेरचे कार्यकर्ते, जे मुळात तिथं विद्यार्थी नाही, जे मुळात त्यांना हॉस्टेल नाही, तिथं रूम नाही, हे येऊन तिथं तिसरी चौथी वेळ आहे तीच पोरं तोडफोड करतात, तीच मारतात, तीच करतात आणि तीच जातात. कारण त्यांना पाठी राखी त्यांचीच लोक आहेत. तर त्याच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही
बंदी त्या एबीव्हीपी वर बंदी घाला असं आमची मागणीच आहे. चार नंबरला तो विषय आहे.
त्याचबरोबर आम्ही हे जे
हे पत्रकाराकडनं आम्हाला ही अपेक्षा आहे, संपादक पत्रकार मंडळीकडनं, म्हणजे अभिव्यक्तीचा जे मुद्दा आहे तुम्हा सगळ्यांना अतिशय महत्व, तुम्हाला जास्त माहिती आहे या विषयावर, कारण तुमच्या पत्रकाराकडनं हे विषय चांगल्या पद्धतीने हाताळले पाहिजेत. कारण आंबेडकरी चळवळ का आली त्याच्या पुढं, कारण पत्रकार जे लोक त्या दिशेने दिसत नाहीत म्हणून हा मोर्चा आहे. आम्ही त्या विद्यापीठामध्ये कोण शिकायला नाही, दोन चार लोक आहेत तिथं, असं त्या दिशेने जाऊ द्या अशी आमची इच्छा आहे सर्वांना. आंबेडकरी चळवळीच्या वतीनं हे करतोय आम्ही.
तमाम आंबेडकरी चळवळीतील विविध पक्ष संघटनांच्या माध्यमातून आठ तारखेला आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आम्ही चतुर्शिंगी पोलीस स्टेशन ते पुणे विद्यापीठ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या ठिकाणी हा जो इशारा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. हा आयोजित करण्याचा उद्देश असा आहे की पुणे विद्यापीठ जे आहे आपलं, जे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आपण ज्याला म्हणतो, त्या ठिकाणी गेली काही वर्ष त्या विद्यापीठाचं बी जे पीकरण सुरू आहे आणि भगवीकरण सुरू आहे. त्या ठिकाणी R S S, B J पीची ए बी व्ही पी नावाची संघटना यांनी प्रचंड दबाव निर्माण केलेला आहे. परिवर्तनवादी चळवळीतील आणि पुरोगामी विद्यार्थ्यांवर हल्ले करायचे, जे संविधानाची बाजू मांडतो अशा लोकांवर हल्ले करायचे, अशा पद्धतीचं दहशतीचं वातावरण त्यांनी त्या विद्यापीठामध्ये सुरू केलेलं आहे. ज्या दोन चार दिवसापूर्वीची घटना घडली की त्या ठिकाणी प्राध्यापकांवर आणि विद्यार्थ्यांवर हल्ला झाला, त्याचं कारण होतं की रामायणाचा एक कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि त्या कार्यक्रमामध्ये रामायणाचे काही पात्रांची बदनामी झाली किंवा आक्षेपार्ह बोललं गेलं असं म्हणून त्यांनी हल्ला केला. मुळामध्ये रामलीला नावाचा एक कार्यक्रम आहे, हा देश पातळीचा कार्यक्रम आहे. त्याच्यामधले जे कलाकार आहेत त्या कलाकारांची जी स्थिती आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती आहे, त्यांचं राहणं आहे, त्यांचं वर्तन आहे, त्यांचं वागणं आहे, या सगळ्यांवर अभ्यासपूर्ण संशोधन करून त्यांची जी कलाकाराची जी अवस्था आहे ती मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून केला होता. आणि तो करत असताना या लोकांनी तो कार्यक्रम बंद पाडला आणि त्या विद्यार्थ्यांवर हल्ला केला, प्राध्यापकांवर हल्ला केला. तर हा सगळा दहशतवाद त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. सांस्कृतिक दहशतवाद निर्माण करायचा, झुंडशाही निर्माण करायची, दडपशाही निर्माण करायची आणि परिवर्तनाचा जो विचार विद्यापीठामध्ये मांडला गेला पाहिजे त्याला रोखायचं, अशा पद्धतीची जाणीवपूर्वक व्यूहरचना गेली अनेक वर्षे विद्यापीठामध्ये सुरू आहे. आणि आम्ही सर्वांनी आता निर्णय घेतलेला आहे की ही दादागिरीच्या विरोधामध्ये आता आपल्याला एकत्र यावं लागेल. आज विद्यार्थी अतिशय दहशतीमध्ये आहेत, या विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारमय आहे. पोलीस यंत्रणा त्यांच्यावर गुन्हे दाखल करते, विद्यापीठातलं प्रशासन त्यांच्या पाठीशी उभं राहत नाही. म्हणजे शासकीय यंत्रणाचा वापर करून विद-, जे परिवर्तनवादी चळवळीतील विद्यार्थी आणि प्राध्यापक आहे यांना संपवण्याचं कटकारस्थान सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये सुरू आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतोय आणि त्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. एबीव्हीपी सारखी जी संघटना आहे याला तत्काळ बंदी घातली पाहिजे. मिलिंद एकबोटे नावाचा हा जो समाज विघातक माणूस आहे हा प्रत्येक गोष्टीमध्ये समाजामध्ये दुही निर्माण होईल आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं वर्तन आणि अशा पद्धतीची जाणीवपूर्वक व्यवस्था तो निर्माण करतो आणि देश इथलं कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करतो. अशा माणसावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल झालेत आणि प्राध्यापकांवर गुन्हे दाखल झालेत ते गुन्हे तत्काळ मागे घेतले पाहिजेत आणि सावित्रीबाई फुले विद्यापीठामधले शिक्षणाचं जे वातावरण आहे हे मुक्त असं वातावरण झालं पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही सगळे आठ तारखेला इशारा मोर्चा काढतोय आणि इथल्या प्रतिगामी व्यवस्थेला आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून इशारा देतोय की आम्ही सुद्धा पॅन्थर आहोत. आम्ही जेवढं तुम्हाला चांगलं सांगतोय, जेवढं वैचारिक दृष्टिकोनातून मांडणी करतोय तोपर्यंत ठीक आहे. ज्या दिवशी एबीव्हीपी आमच्या अंगावर येईल त्या दिवशी त्यांना आम्ही सांगू की आंबेडकरी चळवळ काय असते आणि परिवर्तनाचा लढा काय असतो, कारण या लढ्यामध्ये चाकून तलाक सलाखून निघालेले आम्ही सगळे लोक आहोत. तर हा इशारा आम्ही या माध्यमातून देतोय आणि त्या सगळ्या पुरोगामी चळवळीतील प्रति परिवर्तनशील चळवळीतील सगळ्या विद्यार्थ्यांच्या आणि प्राध्यापकांच्या मागे आम्ही सगळेजण ठामपणे उभे आहोत आणि विद्यापीठामधलं जातीवादवाद वातावरण उकळून टाकण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. हा इशारा आम्ही या माध्यमातून देत आहोत.